हॅलो नमस्कार, मी सोनाली.
वाढलं काय तुझं?
सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज तुमचे दादा चाललेले आहेत आपल्या सोनमच्या आजीला पाहायला.
लय आवाज कमी.
पाहायला म्हणजे का, जसं मी म्हणलं की दोघं एकत्र जाऊ शकत नाही, एक कोणीतरी थांबावं लागतं. एक मुक्काम पडणार असेल तर एक कोणीतरी थांबावं लागतं, कारण मागची जत्रा मागचं सगळं आहे. यांना काय म्हणलं की तुम्ही आता जा बघून या, फक्त आजीकडे जाणार आहेत. आता टायमिंग झालेलं आहे साडेबारा. आता साडेबाराला जाणार आणि यायचं होत नाही, कारण चार पाच पाच तासाचा प्रवास आहे. एसटीन जाणार आहे, गाडीवर काही पाठवत नाही मी दादाला, कारण
मी काय करतो, गाडी नेतो, ते ह्याच्यापाशी लावतो.
काय भरोसा नाही, तिकडचं तिकडे फुर होत चाललं, काय गॅरंटी नाही. कुठेच गाडी लावू नका, इथनं आपल्याला रिक्षा मिळते, इथून पकडून जावा.
लय वेळ होतो ना.
हो दे नाही बाबा, तुम्हाला गाडीवर पाठवायला नको रे बाबा.
गाडी गेली की डायरेक्ट फाट्यावर जातो ना.
का माहितीये का, गाडी आहे ना जुनाट झालेले आहे आपली टू व्हीलर, आणि मधीच कुठेतरी पंक्चर हो, कुठं काय हो, येताना लेट झाला. एस टी आपलं कसं ही बिन ह्याचं, पुन्हा पाऊस पडायला लागलाय बाहेर, पाऊस पण असा सुरू आहे ना आता पावसाळ्यासारखा आहे.
आपली गाडी
असो, तर मी आजीसाठी द्यायला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नाचणी सत्व. आता जे माझं जे होतं ना बनवलेलं तेच मी देणार आहे, कारण मला बनवायचंच झालं नाही या सगळ्या कामामध्ये. पुन्हा हे ड्रायफ्रूट पावडर हे आता दिलेले जाते माझ्या मते, महिना दोन महिना आरामात जाते. सोबत आता बाकीचं काहीच खायला देऊ शकत नाही तर फरसाणा देते, कारण का चुनू मुनू थोडंसं खातील या हिशोबानं फरसाणा. आणि याच्यामध्ये आहे तिची चप्पल म्हणजे, आणि साडी कुठे आहे, जसं तुम्हाला दाखवलेली ही जलपरी साडी जी आहे ती.
उपीट तर काढ.
उपीट कोणी सांडलं असो, तुमची बॅग द्या, बॅगमध्ये भरते.
कधी नाही.
परवा माझी चुलत मामाची मुलगी तिथं गेलेली, तिच्या फोनवरनं फोन केलती, मला काही आणू नका, देऊ नका, घेऊ नका, फक्त एखादी चक्कर टाका आणि फोन करत जावा. फोन करायला कसं आहे, घरची जिकडे तिकडे असतात. रुपेश ट्रॅक्टरवर आहे तो तिकडेच असतो, रितेश तो मसाल्यांचं डिलिव्हरी पोचवायच्या ऑनलाईन ऑर्डर असतात ना, तर त्यांचं डिलिव्हरी द्यायचं. मामाचं असतं ते माल आणायचं, मटेरियल आणायचं, सगळं हे करायचं. आणि मग घरातल्या दोन बायका, त्यांचा काय दिवसभर ते मसालं, घर, मुलं, जनावरं चालू असतं. कोणाला एवढा वेळ असतो की बाबा कॉल आला तरी सगळी जिकडे तिकडे बाहेर असतात. ह्याच्यामधली काय, ही काय घेतले शर्ट आणि पॅन्ट
हम्म. पॅन्ट कशाला आई चालते की.
एखादी तरी पण बघा ना, पावसाचं वातावरण.
बरोबर आहे.
भैया बरमुडा दे पप्पाचा. आपले आपले कपडे भरले ह्या वेळेला पप्पाने, दादाने आपापले कपडे भरलेले आहेत.
बनेल आहे का फक्त?
हो, संध्याकाळपर्यंत येणार ना?
हाय हाय
येणार नाही मम्मी?
का?
आम्हाला स्कूलमध्ये सोडणार का तुम्ही?
रिक्षा जायचं
सुटकेस घेऊन येतो.
का?
मामा आहे का?
आजीसाठी ना मी बांगड्या घेऊन आलेली आहे. तर साईज मला माहीत नाही बसेल न बसेल. तिला अशा बांगड्या मी एकदा जबरदस्तीनं घेऊन दिलत्या, जेव्हा ती घातल्या तेव्हापासून तिला अशा बांगड्यांची सवय झाल्या, हात रिकामा रिकामा म्हणते. बघूया बसलं तर बघा, नाही तर रिटर्न घेऊन या, मग त्याला देऊन मग दुसरं बघूया. चंद्रकोरची कोणाकोणाला आवड आहे? आमच्यात चंद्रकोर म्हणलं ना की एवन टिकली. ही थोडीशी वेगळी आणली कुठं तर साडीवरती, सिंपल साडीवरती. आणि आता ही चंद्रकोरच. असो, चला आता दादाला पहिला पाठवते, कारण पटकन यायचं आहे आणि माघारी. तर ज्या कमळाबद्दल मी तुम्हाला बोललेली की कळी आली, त्याच्यानंतर केवढी आली दाखवली, आज ना हळूहळू हळू जी आहे ती ही उमलायला लागलेली आहे. मला एक तुम्हाला विचारायचं होतं, ज्यांच्या घरी कमळ आहेत आणि फुलं आलेले आहेत त्यांना एकच विचारायचं आहे की हे उमलायला किती दिवस लागतं? कारण ह्या पाकळ्या होत होत्या सेपरेट, थोडंसं ओपन होत होतं, पुन्हा संध्याकाळी बघते तर ते तेवढंच होतं. म्हणजे एक फूल उमलायला ते दोन दिवस घेतं, तीन दिवस घेतं, काय एवढंच उमलतं तेव तेव्हाच तोडायचं, कारण हे पहिलं फूल आहे. आम्हाला कारण काही माहीत नाही की बाबा हे कधी तोडायचं, काय तोडायचं. तर ज्या ताईंकडे आहे त्यांनी जरूर मार्गदर्शन करावं. आणि आता हे इथंच गळून पडेल. मला एवढी उत्सुकता आहे की हे न्यावं, लक्ष्मीच्या चरणी जे आहे ते अर्पण करावं, कारण आपल्या घरामध्ये सगळी फुलं आली, सगळी फुलं आली, राहिलेलं होतं कमळ फक्त. याची म्हणजे उत्सुकता एवढी होती, आजीसाठी पण उत्सुकता होती की बाबा आलं का नाही विचारायचं, मी जसं तुम्हाला म्हणलं. आणि काल सांगते मी हे सगळं आल्यानंतर याचे फोटो काढले आणि ज्यावेळेला दादा चालले होते त्यांना सांगितलं की ते तिला दाखवा, कारण तिनं आवर्जून सांगितलेलं होतं की जेव्हा कधी फुल येईल तर मला फक्त ते दाखवा. माझी इच्छा होती की ते तोडावं आणि द्यावं, पण ते अजून पूर्ण ओपन झालेलं नव्हतं. पूर्ण जर ते उमललं असतं तर मी तोडून दिलं असतं, कारण आजी आमच्यासाठी लक्ष्मी आहे. मी तुम्हाला कायम शेअर केलेलं आहे की माझ्या पडत्या काळामध्ये ना जर कोणी उभा राहिला असेल आमच्या पाठीशी तर आई, आजी आणि सागर ही तीन लोकं अशी आहेत ना की ज्यांच्या सपोर्टमुळे तुम्हाला आज आम्ही जिवंत दिसतो. आणि आता ही तीन लोकं जर आमच्या आयुष्यात नसती तर आमचं लाईफ काय असतं आम्हाला माहीत नव्हतं. त्यामुळे आमच्यासाठी ना खरी लक्ष्मी जी आहे ती आई आजी आहे. मग आजीकडे चाललेला होतं तर विचार केला होता की पहिलं फूल तिलाच द्यावं, पण ते बघा ना बॅड लक म्हणतात तसं, ते पूर्ण मोकळंच झालं नाही आहे. झालं असतं तर मग दिलं असतं. असो, मी जसं तुम्हाला म्हटलं हे जे बॉक्स आहे ना, हे बॉक्सचं कुठल्याही छोट्या मोठ्या कामासाठी उपयोगाला येतं. पहिला विचार केला तर याच्यामध्ये जे काय आपलं मेकअपचं आहे, पण म्हणलं आहे त्याला तर आता काय ठेवूया, तर देवांची वस्त्र, काही एक्स्ट्रा मुकोटे वगैरे जे आहेत घरामध्ये, काही छोटी मोठी स्वामींचे वस्त्र, श्रीकृष्णाचे वस्त्र, टोपी वगैरे, आणि यातलं बरंचसं साहित्य प्रियंकाताई म्हणून जे आहे बघा, ती खूप छान वस्त्र जे आहे ते शिवते, त्याच्यावरती कलाकारी करते. अगदी तिचे मुखवटे जे आहेत ना, म्हणजे मुकोट टोपी, टोप्या ज्या आहेत ना स्वामींना दिलेल्या, एवढ्या सुंदर बारीक रेखीव कामाच्या आहेत. त्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला दिला होता.
आज जरी वाटलं कोणाला की बाबा मुखवटे किंवा स्वामींचं वस्त्र वगैरे पाहिजे असेल तर इथं तुम्हाला मेन्शन करेन त्यांचा नंबर. कारण बघा माझ्याकडे जी गोष्ट येते ना पहिला मी ती बघते, ती बेस्ट आहे का, चांगली आहे का, त्याचा खरंच फायदा होऊ शकतो का, तर मी तुम्हाला ती नक्की शेअर करते. आता ही पावलं माझ्याकडे आलेली होती, ए वन आहेत, खूप छान बारकाईने काम केलेलं आहे, सगळ्या गोष्टीचा विचार आहे आणि स्वस्त पण आहेत, खूप असे महाग पण नाही आहेत. बऱ्याच जणींनी घेतलेले आहेत. मी काल ना अत्तराबद्दल बोलले, जसं असतं बघा की छोटे मोठे जे काही घरगुती करतात, घरातून काही बायका जर करत असतील तर आपला एक प्लॅटफॉर्म असा आहे की जिथं त्यांचं प्रोडक्ट आहे, त्यांच्याकडची जी वस्तू आहे ती लोकांपर्यंत जाते, त्यांना एक तो प्लॅटफॉर्म मिळतो. इतर जागी जर तुम्हाला द्यायचं म्हटलं तर तिथं तुम्हाला पैसे पे करावे लागतात, ॲडव्हर्टाईजला वगैरे पैसा द्यावा लागतो. कारण मी ब्रँडिंग जे करते ना, प्रमोशन वगैरे, त्याच्यामध्ये तसंच असतं, कंपन्या ज्या आहेत ते पैसे देतात. पण मी असा विचार करते की सर्वसामान्य स्त्री, जसं आज मी यूट्यूबवरती खूप साऱ्या स्त्रियांमुळेच आहे, मग त्यात हेटर्स लोक असू दे किंवा चांगली लोकं असू दे, मी जसं कायम म्हणते की चांगल्या लोकांमुळे मी टिकून आहे आणि हेटर्स लोकांमुळे मी जिद्दीने करते, तसंच आहे. त्यामुळे प्रत्येकाला सपोर्ट हा द्यावा, त्या हिशोबाने मला जेवढं येतं माझ्याकडे जे बेस्ट असेल ते मी शेअर करते. त्यातून बऱ्याच जणींच्या त्यांना ऑर्डर जातात, कारण का तुम्ही पैसे देता, त्यांच्याकडून वस्तू घेता, त्यांचं पण म्हणजे फायदा होतो, तुमचा पण होतो, कारण तुम्हाला पण ती वस्तू मिळते. फक्त एवढंच असतं माझं, कोणीही असू दे की प्रामाणिकपणे कुठलाही व्यवसाय असू दे तेवढा असावा, मग ते तुम्ही काहीही करा. आणि मी कायम सांगितलेलं आहे की तुमचं छोटं मोठं काहीही असू दे मला नक्की शेअर करा, एक रुपयाही न घेता मी नक्कीच शेअर करेन. तुम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे जसा तुम्ही मला दिलेला आहे यूट्यूबचा, कारण तुमच्या सपोर्टमुळे यूट्यूब प्लॅटफॉर्म माझ्यासाठी ठरलेला आहे सक्सेसफुल. अन्यथा तुम्ही सपोर्ट दिला नसता तर हा यूट्यूब प्लॅ म्हणजे प्लॅटफॉर्म माझ्यासाठी ठरलाच नसता. तसंच इतरांनाही त्याचा फायदा होऊ दे एवढंच उद्दिष्ट आहे. घरामध्ये जेवढ्या काही भाज्या आलेल्या होत्या, एक दिवशी पावभाजी बनवली. आज विचार केला की याचा ना मसाले भात जो आहे सगळ्या भाज्या घालून, ज्याला आपण पुलाव पण म्हणतो बघा, पण पुलावमध्ये अजून एक्स्ट्रा भाज्या असतात जसं की वाटाणा, बीन्स वगैरे, पण ज्या आता अवेलेबल नाहीत. आणि वाटाणा वगैरे सीझनेबल आणि फ्रोझन मटार वापरायचं म्हटलं तर खरंच सांगते बऱ्याच जणी म्हणतात वापरू नका, नको ताई ते फ्रोझन असतं, म्हणून ते मी शक्यतो आणणं आता बंद केलेलं आहे. सीझन बाय सीझन ज्या भाज्या येतील त्या खायच्या आणि विदाऊट सीझन असेल तर त्या स्किप करून टाकायच्या. असं तांदूळ धुवून टाकले आणि आता भात जो आहे तो शिजवून घेतला. तर आता रात्रीचं टायमिंग किती आहे सांगते, किती वाजले दिसतंय घड्याळ? सव्वा दहा वाजलेले आहेत. दादा आज पोचलेले आहेत तिथं जाऊन. दादा आठ साडेआठला पोचले. दादानी फोन केला न्यायला यायला, तेव्हा कळलं की मामा आता जिकडे गेलेले आहेत, नवीन ताईंसाठी सांगते की आजोळी गेलेले आहेत दादा आजीला पाहायला. तर दादा तिथं जाऊन पोचले आणि मामा जे आहेत ते आज कोल्हापूरला भाडं घेऊन आलते. म्हणजे बघा योगायोग कसा आहे आणि आम्हाला माहीतच नाही आणि आम्ही पण फोन केला नाही की आम्ही चाललोय, येणार आहे वगैरे, दादा यायला लागलेत वगैरे, ह्या गोष्टी आम्ही पण सांगितलं नाही. कारण दिवसभर मग उगाच फोन करतात कुठं आला काय आला. म्हणून चला अचानक जाऊया, नाहीतर मग आजी सारखी मागं लागते, कुठं आलेत बघा, रात्र झाले, पाऊस चालला, वेळ झाला, असे दंगा घालते. म्हणून आम्ही विचारलं की सांगायलाच नको, डायरेक्टली जाऊया. म्हणून दादा डायरेक्टली गेले आणि मामाने पण सांगितलं नाही की भाडं घेऊन आलोय इकडं कोल्हापूरला आलोय वगैरे, त्यांनी पण काही आयडिया दिली नाही. मामा तिकडे, मामा इकडे आणि हे तिकडे. आणि मामा भाडं वगैरे केलं, सगळं केलं, चाललेले आहेत. तोपर्यंत पाऊस जो आहे तो तिकडं पुढं खूप मोठा पाऊस आहे, त्यामुळे मग आता मामा मुक्कामाला इकडं घरी येत आहेत. मग आता साडेदहा वाजलेत, आता मी स्वयंपाक बनवणार आहे. सकाळचा जो मसाले भात आहे तो आहे शिल्लक. आता पटकन चपाती भाजी जेवढं काय होईल तेवढं त्यांनी येईपर्यंत बनवते, कारण लेट जेवण पण उपयोग नाहीये. त्यामुळे चला जे काय असेल ते शेअर करते. तर तुम्हाला सांगू, जेव्हा कधी तुम्हाला फोन येतो की अचानक कोणी येत आहे आणि आपल्याला जर स्वयंपाक बनवायचा आहे त्यावेळेला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही साधी सिंपल चपाती, भाजी, भात, आमटी जे काय असेल ते बनवू शकता. मी फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये हा स्वयंपाक जो आहे तो बनवलेला होता. कारण मी जसं कायम म्हणते की करायला गेलं ना तर होऊन जातं बघा. आळस जर पहिल्यांदा केला ना, अरे बाबा कधी करू बनवू, तर त्याला वेळ होतो. मला लगेच कॉल आला की बाबा तावडे हॉटेलला मी आहे, लोकेशन टाक, मी यायला लागलोय. मामांचा जसा कॉल आला तसं झट करून मी उठले. किचन तर आधीच सगळं आवरून ठेवलं होतं, सगळं भांडी वगैरे झाली होती, कारण आमची जेवणं खाणं वगैरे सगळी झालेली होती. आणि दादा तिकडे होते, त्यामुळे आम्ही कसं की लवकर झोपायचं बाबा सगळं बंद वगैरे करून, या उद्दिष्टानं आम्ही सगळं आवरून <laughs> जिकडे तिकडे करून झोपलेलो होतो. त्यामुळे लगेच पटकन आले. लक्षात ठेवा, तुमच्याकडे जी कुठली भाजी अवेलेबल असेल तेव्हा ना डोक्यात काय घ्यायचं नाही की बाबा पाहुण्याला हे आवडेल ते आवडेल. इमर्जन्सीला कधीही डोक्यात ते घ्यायचं नाही. तुमच्या घरात जे अवेलेबल आहे, आता माझ्या घरात आहे ना बा म्हणजे भाज्या आदल्या दिवशी भरल्यामुळं ना माझ्या घरात वांगी होती. दुसऱ्या ज्या भाज्या होत्या, ज्या भाज्या मला असं वाटत होतं की बाबा ह्याला नीट करायला वगैरे कटिंगला वेळ जाईल, ते घ्यायचं नाही. सिम्पल जी कशी आहे ज्याला बाबा लगेच कट करून होऊ शकतं ना ते घेतलं. दुसरा विचार केला की बाबा हे सकाळी तर लवकर जाणार, मग एखादा गोड पदार्थ तर नक्कीच बनला पाहिजे, कारण पाहुण्यांचा पाहुणचार करायला दुसऱ्या दिवशी जर वेळ मिळत नसेल आपल्याला, कारण सकाळी सातला सहाला जाणार, मग काय करणार. तर कस्टर्ड पावडर जी होती ती मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली होती, कायम असते. शेवाळ्याची खीर, शिरा, कस्टर्ड पावडर अशा गोष्टी आहेत की ज्या झटपट होऊन जातात. लगेच एकीकडे दूध जे होतं ते तापवायला ठेवलं, तेवढंच थोडं केलं, कारण एक माणसं दोन माणसं जर आली तर तुम्हाला हे पटकन इझिली होऊन जातं, जास्त विचार करायची गरज राहत नाही. मसाला जो आहे तो लगेच मी तयार केला. कस्टर्ड पावडर जी आहे ती दूध उकळलं की त्याच्यामध्ये साखर घातलेले आहे, ड्रायफ्रूट जे आहे ते किटोन भिजत घातलेले, ते ड्रायफ्रूट थोडेसे मी म्हणजे मिक्सरलाच बारीक करून टाकले, कारण ते कटिंग वगैरे करण्यात वेळ जातो. अशा वेळेला असंच करायचं. आता विचार केला की आमची तर जेवणं झालती, मग एक्स्ट्रा भाजी करून काय करायचे, दुसऱ्या दिवशी ते शिळं खाण्यापेक्षा ना तीनच फक्त वांगे काढली, म्हणजे एखादं शिल्लक राहिलं तर ठीक, नाही तर मग चालून जाते. एखादं कोणी तर म्हणतात ना की पाहुण्याबरोबर जेवायला जसं आता आरू किट्टू बसली तर होऊन जाईल, ह्या हिशोबाने घेतलं. मसाला सगळा तयार करून घेतला आणि मोजून सांगते मी, घड्याळ लावून अर्ध्या तासामध्ये मामा घरात येईपर्यंत ना माझा स्वयंपाक जो आहे तो झालेला होता. त्याच्यानंतर मी गरम गरम चपात्या तेवढ्या बनवल्या, चपात्या त्यांना दिल्या. कारण बाहेरून येणाऱ्या माणसाला कधीही सांगते, संध्याकाळचा असो कधी असू दे, बाहेरचा कोणी पाहुणा असेल ना त्यांना शक्यतो गरम जेवण जर दिलं तर बघा एक चपाती का होईना ते एक्स्ट्रा खातात. आणि आपण सगळं करून ठेवलं आणि थंड जर दिलं तर नाही. बाकीचं जेवण ठीक आहे, पण निदान चपाती भाकरी जे काय असेल ते गरम असेल तर तो व्यक्ती थोडं का होईना जास्त एक्स्ट्रा जेवणार. तर आता मसाला झाला की वांगी जी आहे ती टाकून दिली, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं पाणी ॲड केलं आणि हे आपलं भाताबरोबर किंवा चपातीबरोबर चालणारं वांगं जे आहे ते तयार झालं. एकच सिंपल वांगं जे आहे ते लपतपच बनवलं. तुम्हाला पण असं एकदम इमर्जन्सी असेल तर एकच सिंगल भाजी, चपाती, भात आणि एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा. अर्ध्या तासामध्ये सगळं कवर होतं. बऱ्याच वेळेला आपल्याला टेन्शन येतं ना की अचानक अचानकचे प्लॅन. घरामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की अचानकमध्ये आपण साधं झुणका भाकरी बनवू शकतो, पण निदान त्या गोष्टीला किंवा त्या वेळेला महत्त्व असतं. आणि हो, पुन्हा आणि माझ्या तव्याबद्दल कमेंट येतील त्याच्या आधी सांगते की मी तवा टोटली घासून काढत नाही, कारण मला त्या घासलेल्या तव्यावर चपातीच जमत नाही. माझी चपाती कुठेतरी डागळते, मला सवय झालेली आहे, त्यामुळे ना त्याला असं पूर्ण रगडत बसत नाही मी. <laughs> बाई, ए, चिव जाग बाहेर, पकड त्याला.
नाही, तिथलं घर लय सोपं होतं.
हा, लगेच इथे येता येत ना.
लय फिरलो आणि रिटर्न जायला तिथनं गेलो आणि हायवेनं उलट जाऊ शकत नाही.
हा हा, मला फोन कर चाल का नाही मग?
अगं फोन हायवेला गाडी कुठे फोन करू, कोणाला फोन करू? आणि त्या माणसानं सांगितलं तिथं जावा रिटर्न माघारी, कोल्हापूर जाते.
हा,
मी पुढे केलो, दोन तासातून पुढे बंद.
अरे लोकेशन वर चालता ना, लोकेशन वर चालता ना?
लोकेशन आलो परत तिकडून असं लय लांब फिरत फिरत आलो. पाहुण्याला फोन आला, त्यांचा फोन लागला, पाहुण्याला लावला त्याला लागत नाही.
हा, सगळ्यांचा फोन बंद आहे का?
घरात जेवा गेले लागत नाही.
हा
बाय.
नाही, तुला राहुल माहिती आहे? राहुल मोलेचा तसे तसं आले
हा, माहिती आहे की. कोण आर्यन? चष्मा लावल्यामुळे काय? बर, तुम्ही जेवाय बसा. हा, कुणाचं भाडं घेऊन आलता?
तिथं कराडला.
अरे बापरे, कळ्यावर आलाय तुम्ही आता?
मग
बापरे बापरे.
आणि तिथनं मग तावडे हॉटेलपाशी आलो. लय पाऊस आहे, मग वाटलं ते कोल्हापुरात आहे.
हा,
मला मी सांगू लागत आहे. जेव्हा गेले की घरात गेले की फोन लागत नाही.
तर माझ्या ज्या नवीन ताई आहेत यूट्यूब फॅमिलीतल्या, त्यांना सांगेन की हे माझे सख्खे मामा आहेत. मला एकच मामा आहे, दोन होते, एक मोठे मामा ते वारले काही कारणामुळे, तर हे एकटेच आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा हे मसाल्याचे व्यावसायिक आहेत. तर टायमिंग दाखवते. आपलं घड्याळच दिसत नाही, काय भानगड आहे?
पावणे बारा पावणे बारा वाजले. आता इथलं सगळं आवरायचं आहे, हे सगळा पसारा ठेवायचा आहे, सोबत थोडी भांडे आहेत. हा दिवस आहे दुसरा दिवस. रात्री जवळजवळ एक वाजले अंथरुणावर पडायला. त्याच्यानंतर आणि टेन्शन होतं की बाबा लेट झोपलो आहे आणि लेट उठलो तर काय करायचं, कारण का सकाळी सातपर्यंत मला मुलांचा डबा तयार करायचा होता. हे त्यांचं सगळं पॅकिंग झालं आहे. आता हे बोऱ्या बिस्तर सगळा चाललेला आहे. पाच दिवसानंतर शुक्रवार शनिवार आता पोरं माघारी येणार आहेत, तोपर्यंत त्यांची कॅम्प चालणार आहे. पटकन सकाळी आवरलं आणि त्यांच्यासाठी फ्लावर जे होतं ना त्याची सिंपल अशी भाजी बनवलेली आहे. कुठलाही मसाला वगैरे न टाकता फक्त कांदा, आलं लसणाची पेस्ट एवढं टाकलेलं आहे आणि पटकन चपात्या करून घेतल्या. पहिला त्यांचा डबा पॅक केला आणि मामांची घाई, यावेळेला चहासुद्धा नाही. सागरच्या घरी गेले, चहा घेतला आणि तसेच निघाले. जेवण होतं, चपाती भाजी होते, पण नाही म्हणले एवढ्या सकाळी लवकर आम्ही खात नाही, कारण त्यांची जेवणं तुम्हाला माहिती आहे गावाकडची लोकं ना जवळजवळ बारा एकला जेवतात, कुठला नाश्ता वगैरे काहीही करत नाही आहेत. त्यामुळे मग ते तसेच निघाले. पोरांना तेवढा डबा भरून दिला आणि मामाच्याच गाडीतून मुलं पाठवून दिली, कारण का गबाळ भरपूर होतं. सागर सोडणार होता, पण विचार केला की आहे आता फोर व्हीलर जाते सगळं सेफमध्ये. आणि सागर पण तयार झाला होता की त्याला माहिती होतं दाजी गेलेले आहेत तिकडं, त्यामुळे पोरं सोडायचे आहेत आपल्याला. मग ते त्याचं पण काम सोपं झालं, माझं पण सोपं झालं, कारण त्याला दोन तीन फेऱ्या घालाव्या लागल्या असत्या. असो चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून सांगते लाईक जरूर करा आणि ते पुढे हाईप करायचं जे काय आहे ते पॉईंट द्या. असो चला, सर्वांचे मनापासून आभारी आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.